शेतकरी, शेतमजूर, कामगार आणि उद्योजक हे सर्व घटक अडचणीत आले, त्यामुळे केंद्रातील सरकार बदलण्याची वेळ आली असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केली. ते कागल इथं महाआघाडीच्या वतीनं आयोजित प्रचारसभेत बोलत होते.
कागलच्या गैबी चौकात महाआघाडीच्या प्रचारसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष PN Patil, जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष AY Patil, Naveed Mushrif, माजी आमदार KP Patil, आमदार संध्यादेवी कुपेकर, महापौर सरिता मोरे, जनता दलाचे माजी आमदार श्रीपतराव शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार शरद पवार यांनी केंद्रातील मोदी सरकारवर जोरदार हल्ला चढवला.
गेल्या 2 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 11,998 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 11,998 बळीराजा जीव देतो. काय त्या कुटुंबाची अवस्था असेल, काय त्या बायका मुलांची अवस्था असेल, केवढं मोठं संकट सगळ्यांच्या समोर असेल. आज इथपर्यंत हे लोक जाण्याच्या भूमिकेमध्ये जातात, याचा अर्थ या शेतकऱ्याला कोणाचा आधार राहिलेला नाही. आणि ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्यांना त्याच्या प्रश्नाची, त्याच्या दुःखाची कवडीची चिंता नाही.
सरकारनं संविधानावर हल्ला केला तर जनता सरकार उलथवून टाकल्याशिवाय गप्प बसणार नाही, त्यामुळे विस्तवाशी खेळू नका असा इशाराही खासदार शरद पवार यांनी यावेळी दिला.
तुम्हाला दिलेले अधिकार कमी करण्याच्या संबंधीचा डाव याच्यामध्ये आहे, अशा प्रकारची चर्चा दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये. आणि सरकारला एवढंच सांगू इच्छितो, मोदी साहेबांना सांगू इच्छितो, काय वाटेल ती गोष्ट आम्ही सहन करू, पण बाबासाहेबांनी सामान्य माणसाला घटनेचा दिलेला अधिकार त्याला धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर तुमचं सरकार हे उलटून टाकल्याशिवाय या देशाचा सामान्य माणूस आणि आंबेडकर विचारावर श्रद्धा ठेवणारा घटक हा लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कृपा करून विस्तवाशी तुम्ही खेळू नका. हे
मोदी सरकारच्या हातात देश सुरक्षित नाही, त्यामुळे महाआघाडीला साथ द्या असं आवाहनही खासदार शरद पवार यांनी केलं. भाजप नेत्यांना सत्तेचा माज आल्याचा आरोप आमदार हसन मुश्रीफ यांनी केला. सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे देशाची वाटचाल अराजकतेकडे सुरू असल्याची टीका काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे यांनी केली. यावेळी स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील, दलित महासंघाचे प्राध्यापक मच्छिंद्र सकटे, रिपाईचे विश्वास देशमुख यांनी मनोगत व्यक्त केली. सभेला कागलच्या नगराध्यक्षा माणिक माळी, जिल्हा बँकेचे संचालक बाबासाहेब पाटील, भैया माने, देवस्थान समिती सदस्या संगीता खाडे आदी उपस्थित होते.